सत्य, प्रश्न आणि सर्वसामान्य जनतेचा आवाज म्हणजे लोकशाही माझा SP news India आणि मी संभाजी पगार.
शोले स्टाईल आंदोलनाने मालेगाव मनपा हादरली. नमस्कार, मी संभाजी पगार आणि तुम्ही पाहत आहात लोकशाही माझा SP news India. मालेगावमध्ये आज घडलेलं दृश्य अगदी शोले स्टाईल होतं. महानगरपालिकेच्या इमारतीवर चढून आदिवासी बांधव आणि महिलांनी दाखवून दिलं, आता बस, अन्याय सहन नाही. होय, माळदे वाघवाडी वस्तीतील नागरिकांनी आज थेट मालेगाव महानगरपालिकेच्या इमारतीवर चढून 3 तास प्रखर आंदोलन केलं. पाणी नाही, रस्ता नाही, वीज नाही आणि शिक्षणाची सोय नाही, अशा मूलभूत प्रश्नांवरून संतप्त नागरिकांनी थेट मनपाला वेठीस धरलं. हे फक्त आंदोलन नव्हतं, हा होता न्यायासाठीचा जाहीर आरोळा. महिलांच्या डोळ्यातील राग, तरुणांच्या हातात झेंडे आणि संपूर्ण परिसरात एकच नारा: आम्ही कर भरतो, मग आमचं हक्काचं पाणी कुठं आहे? रस्ता हवा, वीज हवी, शिक्षण हवं, हे आमचा हक्क आहे. आम्ही रोज मेहनत करतो, पण आमच्याच वस्तीवर अंधार आहे. रस्ते नाहीत, पाणी नाही, मुलं शाळेत जाऊ शकत नाहीत. मग आम्ही काय करावं? म्हणून आम्ही आज इथं आलो. या आंदोलनाचं नेतृत्व शेखरदादा पगार यांनी केलं. त्यांच्या नेतृत्वाखाली आदिवासी बांधवांनी आधी बिराड आंदोलन सुरू केलं होतं, परंतु प्रशासनाकडून प्रतिसाद न मिळाल्याने अखेर थेट मनपा इमारतीवर चढण्याचा निर्णय घेण्यात आला. संपूर्ण मनपाच्या परिसरात गोंधळ उडाला. अधिकाऱ्यांची चांगलीच धावपळ झाली, सुरक्षा यंत्रणा सावध झाली आणि शहरभर एकच चर्चा: मनपावर शोले स्टाईल आंदोलन सुरू आहे. आम्ही मागणी करत नाही, आम्ही हक्क मागतो. आमचं जगणं सरकारच्या कागदावर नाही, ते इथल्या मातीवर उभं आहे आणि त्या मातीचा आदर हवा. 3 तास चाललेल्या या आंदोलनानंतर अखेर प्रशासन झुकलं. मालेगाव महानगरपालिकेचे आयुक्त रवींद्र जाधव यांनी स्वतः आंदोलनकर्त्यांची भेट घेतली आणि 15 दिवसांत सर्व कामं पूर्ण करण्याचं लेखी आश्वासन दिलं. त्यानंतर आंदोलनकर्त्यांनी समाधानाने आंदोलन स्थगित केलं. या आंदोलनात शेखरदादा पगार, कृष्णा दुधेकर, अनिल जाधव, प्रताप पवार, विशाल बोरसे, पुंडलिक वाघ आणि मोठ्या संख्येने महिला सहभागी झाल्या होत्या. या सर्वांनी दाखवून दिलं की हक्कासाठी आवाज उठवला तर प्रशासनालाही झुकावं लागतं. मालेगावच्या इतिहासात हे आंदोलन कायम लक्षात राहील, कारण इथे महिलांनी आणि आदिवासी बांधवांनी दाखवून दिलं की शोले स्टाईल आंदोलन असलं तरी उद्दिष्ट एकच: हक्क, न्याय आणि सन्मान मिळवणं. मी संभाजी पगार आणि तुम्ही पाहत होतात लोकशाही माझा SP news India. आवाज जनतेचा, हक्क लोकशाहीचा.